आज आपल्याला या ठिकाणी वेगावर आधारित गणित पाहायचं. मग इथं आपलं गणित काय आहे? घरातून नरेंद्र पाच किलोमीटर तास वेगानं चालत शाळेत गेला तर तो नियोजित वेळेपेक्षा तीस मिनिटे उशीर होतो व जर तो सहा किलोमीटर तास वेगानं चालत गेला तर नियोजित वेळेपेक्षा पाच मिनिटे उशीर होतो. तर त्याचे घर व शाळा यात किती अंतर आहे? गणित काय विचारले? जर नरेंद्र ताशी पाच किलोमीटर या वेगाने शाळेत गेला तर तो तीस मिनिट काय होतो त्याला उशीर होतो. आणि जर तो ताशी सहा किलोमीटर या वेगाने गेला तर तो नियोजित वेळेपेक्षा पाच मिनिट काय होतो त्याला उशीर होतो. म्हणजे नरेंद्रला किती वाजता पोहोचायचं? उदाहरणार्थ बारा वाजता. जर तो ताशी पाच किलोमीटर या वेगाने गेला तर त्याला अर्धा तास उशीर होणार, म्हणजे तो किती वाजता पोहोचायला? बारा वाजून तीस मिनिटाला. आणि जर त्यानं ताशी वेग वाढवला, म्हणजे ताशी वेग जर तो सहा किलोमीटरनं जर गेला तर त्याला वेळ किती लागायला? पाच मिनिट उशीर व्हायला. म्हणजे तो किती वाजता पोहोचायला? बारा वाजून पाच मिनिटाला. मग काय करायचं? या दोघांमधला काय घ्यायचा? फरक घ्यायचा. मग किती मिनिटाचा आलाय? पंचवीस मिनिटाचा. मग अशा वेळेस काय करायचं? अशा गणितामध्ये हे जे किलोमीटर आहे या किलोमीटरचा काय करायचा? लसावी काढायचा. मग काय ना पाच गुणिले सहा छेद या दोघांमधला या दोघांच्या वेगांमधला फरक किती आहे? एक गुणिले वेळेतला फरक कशात आलाय? मिनिट आहे. मग हे किती मिनिट आहेत? पंचवीस. किती मिनिटापैकी आहेत? साठ मिनिटापैकी. म्हणून आपण इथं छेदात काय घेतले? साठ घेतले. मग आता काय करा, या दोघांचा काय करायचा? गुणाकार करायचा. मग काय ना पाच सक तीस, तीस छेद एक गुणिले पंचवीस छेद किती आलं? साठ. मग आता यांची सरळ सरळ काय करायची आपल्याला? काटाकाटी करायची. मग काय ना तीस एक तीस, तीस दोन्ही साठ. काय उरलं वरी? एक गुणीला पंचवीस. मग दोन्ही काय करा, या पंचवीसला भागा. काय ना बे एक बे, बे एक बे. आता या दोन्ही काय करायचे? पाचला भागायचे. बे दोन्ही चार. दोन्ही पाचला भागलं, बाकी किती उरली? एक. भाग जात मग काय घेतला? दशांश. आता दोन्ही एकला भागायचं, भाग जात मग दशांश घेतला. एक वर काय दिला? शून्य. बे पंच दहा, म्हणजे तो काय झाला? बारा पॉईंट पाच किलोमीटर अंतर. आपल्याला इथं काय विचारलंय? नरेंद्रचं घर आणि शाळा या दोघांमध्ये एकूण किती अंतर आहे? तर दोघांमध्ये एकूण अंतर आहे बारा पॉईंट पाच किलोमीटर. मग अशा तऱ्हेने आपल्याला असे वेग आणि वेळावले गणित पाहता येतील. मित्रांनो, जर तुम्हाला हा जर व्हिडिओ समजला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके.